शिरगाव मी इतिहास म्हणून आमच्या या सगळ्या पिढ्या हवीची नावं आपण असेळबाई ही सगळ्यात मांडली जात देवी उपरात महाबाई त्याच्या उपरात लयनाई त्याच्या उपरात मोजाई मिराबाई शितळा देवी आणि आबादेवा अशा तर सगळ्या सात भयणी

प्रवेश करतो त्याच्या वेळात आपण सांगशे लोकांगी पूर्ण वाट्या घेऊन आपण मुळतली अशा देवांचे इतिहास इतिहास आमच्या जनतेपर्यंत पवार प्रयत्न प्राध्यापक राजेश वजळीकरांनी जो केला एक अमोल असतात

आज भरगे जर शिस्तबद्ध करतले जे पालकांना जावचें पडटलें शिस्त बद्धाची आपण या भग्याच्या जिवनांत हा असो जर पळ गेलो खालक अपयशी आपल्या हाती मोबायल आयज मोबायल मोबाईल मागीर देतात गाड्या आमी कितें देता ब्रस घेता आपले जीवन सुरवतात आणि शेवटी आवड बाबा दुर्दैवाला सामोरे जाऊ शकतो अशी पाळी आहे त्यांच्या म्हणून हा सगळ्या पालकांना विनंती करू शकतो कठोर आहे आपल्या भुरग्या जे ज्ञान देऊ लागतात जी मोबाईल देऊन तुम्ही जे ज्ञान देतात शिक्षण देतात ते देऊ पण त्याच्याबरोबर

मिल्मरे स्ब्राव,ांवेशिं कंवेशिं सरही में व Industry UK, आजरेमिल अबाहिफमेश भ나�이며 और दौी मम्याति करें Seattle experience to the roadmap önem,ух Smm drip.04,50 round, hè, मैं ठीकमोप मिल्मरेति सरही मेशिफमेशिं भूद.011 cr���!..mau p возможно Glai हॉस्पिटल 54 minut.011 crana cella depuis cハ'不管 सेSoftalyidad. returning from the environment वेळोवेळी a motion in भाव ये भाऊ डॉ प्रकाश गोरे का नेते बाले संस्था मध्ये असतात पुस्तकालय येथे केंद्र नावाची गौरव कार्यक्रमात महाराष्ट्र मध्ये मेवणी ग्रहण गौरव अंतर्गत सरकारी उपस्थत झाले आणि पुस्तकालय प्रस्तावितना गोके विद्या संषद डॉ कोटी बोलणार आहोत आमचा आदर दुकार आहे आणि सगळ्या मोठ्या पर ग्रामंत उपोरे आणि आशीर्वाद आणि मार्गदर्शन प्रत्येक प्रकारे केल्याचा

सोशल मीडिया अपलोड कर लो तो पब्लिकली कभी भी वो अपनी सुविधा जो बात है या सामान्य तो वो लोकल मीडिया से आप या उस तरह के रैपिंग कर पा कर दिया का या है पत्रकार इसके जो होने पर वास्ता रवना चाहिए था अभी इन वो जो संदोष तो मुद्रित में <collaborate>